नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मोठं गिफ्ट, बोनस आणि महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याची शक्यता, किती वाढणार पगार, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सणासुदीपूर्वी मोठी आनंद वार्ता येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आधी बोनस देण्याचा आणि 3% महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय झाल्यानंतर आता राज्य सरकारही आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस आणि महागाई भत्ता वाढ देण्याची तयारी करत आहे. ही घोषणा दिवाळीपूर्वी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई दिलासा दर देखील वाढवला जाणार आहे. 14.82 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार बोनस. राज्यात सुमारे 14.82 लाख बिगर गॅजेटेड, वर्क चार्ज आणि दैनिक वेतनधारक कर्मचाऱ्यांना यंदा बोनस देण्यात येणार आहे. सरकारकडून सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा बोनस दिला जाईल. बोनसची कमाल मर्यादा सुमारे 7,000 रुपये ठेवण्यात आली असून या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर अंदाजे 1022 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. महागाई भत्ता 55%वरून 58% होणार. सध्या सातवा वेतन आयोग लागू असलेल्या सुमारे 16 लाख राज्य कर्मचारी, शिक्षक आणि अशासकीय कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळतो. आता त्यात 3% वाढ करण्याचा निर्णय होणार असून तो वाढीव दर लवकरच लागू केला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होणार आहे. पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्यांनाही वाढ. सातवा वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांनंतर पाचवा आणि सहावा वेतन आयोग लागू असलेल्या कर्मचाऱ्यांसाठीही दरवर्षीप्रमाणे महागाई भत्त्याच्या वाढीची घोषणा करण्यात येणार आहे. याशिवाय सुमारे 12 लाख निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई दिलासा दरवाढीचा लाभ मिळेल. राज्यातील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ही वाढीव रक्कम जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महागाईच्या वाढत्या दरात पगारात होणारी ही वाढ त्यांच्या घर खर्चासाठी थोडासा आराम देणारी ठरणार आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.